आज कसं करेंगे आणि हे देंगे आणि सगळंच करेंगे तिच्या आईला. का ग शांता, ए शांता, शांता,
हम्म.
ए शांती.
कोण आहे?
आय
काय हो?
काय तुका काय पेली का काय?
हा.
चहा?
अहो मला झोप लागली होती. अहो डोळा लागला होता थोडासा.
कोणला?
मला.
कोणी हाणला?
अहो झोप लागत चालली होती.
हा हा, मला वाटलं डोळा लागला म्हणजे कोणीतरी फेकून मारला. हे बघ, एक काम कर आता.
हा.
आत्ता आज ना तुझी झोप उडवायची आणि ती अशी उडवायची का उरकून पाखरासारखी नाही बरं का.
हं. हा.
ती झोप तुझी नाराजी होईल होती ना अंतकरणामध्ये, मनात, ती आज नाहीशी करणार म्हणजे करणार.
हम्म. हा का? म्हणजे असं काय करणार आहे?
आता काय करणार पाहत, फक्त पाहत राहायचं.
हम्म.
तुझ्या जेवढ्या गोष्टी प्रतिकूल असतील तेवढे मी अनुकूल करणार आज.
हा का?
आज आहे ना, तू म्हणशील काय माझं नशीब उजायला आलं, खुश होशील, खुश.
हम्म. तसं काही सोळावं लागलं वर्ष तुम्हाला.
अगं ते 16व्याला काय घेऊन बसली, हा त्यांची तवाच कंबर दुखात्या, इडं काहीच होणार नाही. हा एक 5 मिनटं ते 7 मिनटं मला एक टाईम दे.
हम्म.
मी एक माझ्या गुरुने दिलेलं औषध घेतो आणि 5-6 मिनटात मी आलो.
हा. बर बर. हा.
आणि मग तू म्हणशील क्या बात आहे, हां होतं कसं झालं कसं. तूच म्हणशील का माझे दिवस आता उजळले. आलो मी 10-5 मिनिटात.
असं काय करू राहिली बाई?
आता तू फक्त पाहत राह, विचारू नको.
बरं बरं, आता पाहतच राहते मी.
हां, आणि तू इथंच थांब, मी आलो घरातून.
हा. बरं बरं.
येऊ का?
हा.
येऊ. हा आयला आता नंगरीचा राजात.
काय बाई या म्हाताऱ्याला, हा आज काय एवढी खुशी झाली? हं, काय म्हणतो मी आलो 5-10 मिनिटामध्ये आणि तू पाहतच राहशील. काय करतोय काय माहीत बाई घरामध्ये. मरू दे, मला तर ना लय आळस आलाय आज, काहीच कामाला मुळे लक्ष नाही लागत. हा.
ए मला काठी लागत होती टेकायला, चालायला. अगं एवढा दंड काट झालो मी आता तर मिलिटरी सुद्धा जाऊ शकतो. चल.
बाया, लई जवानी आहे येईल दिसते तुम्हाला तर.
चाल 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 चाल.
काठी कुठं गेली तुमची?
अगं काठीची गरजच राहिली नाही.
एवढे दिवस तर बिना काठीचे चालत नव्हते.
आता पाहिलं कसं झालं तरतरीत.
टाईट उभे राहिले एकदम.
हा एकदम पॉवरफुल.
कंबर बिंबर नाही दुखत का आता?
अगं आता काय सांगायचं, कंबरही नाही, काहीच नाही, काहीच दुखत नाही आता. अगं चलतं खरं येडे.
अहो नका पहा.
काय
काय वडू राहिले?
ते दिवस मागचे विसरून जाय. चल.
काय करायचं बाई आता?
अगं चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार गारात अंगाला भिडू दे अंग. चलतं खरं.
काय म्हाताऱ्याला आज काय एवढा आनंद झाला का बाई?
जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, लगाला लागली कळ, माझ्या पारात घर घर वर्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं न माझं जुळ.
अहो ओ, हे काय लावलं एवढा पडदा?
बरोबर हा पडदा लागतो ग.
तुम्ही तर आज लईच याच्यात. सोडा ना. अहो सोडा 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 ना.
थांब अगं थांब थांब ना. अगं थांब ना,
काय थांब ना, सोडा मला, जाऊ दे बाहेर. ऐगो ओय.
थांब ना.
हो तुम्ही लई येड्यावानी करू राहिले आज.
नाही
एवढी पावर कुठून आली?
आणली
कुठून? हा काय खाल्लं तुम्ही?
काहीच नाही खाल्लं पिलवान.
हा तुमच्या तोंडाचा काहीतरी वास येऊ राहिला.
अगं ते औषध खाल्लं मी,
औषधाचं कोणतं औषध खाल्लं?
भारी ती जडीबुट्टी माझ्या मित्राने दिली.
बाई म्हणून तुम्ही असे करू राहिले काय? सोडा मला, सोडा ना, सोडा. हळू बर का आता आहे ना, बस झाला आता. सोडा सोडा आता, सोडा आता, सोडा, मी चालले, सोडा.
थांब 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 थांब.
नाही नाही,
आता कसं
काय तुम्ही, तुम्हाला तर पार सोळावंच चालू झालं होतं जसं. बस आता, सारखा तिकडं.
माय टोपी नीट घाल आता.
काय टोपी नीट घाल, ते केस पा. घाम आला काय? फॅन लावा ना.
आता कसं वाटतं? मुंबईच्या पाहुणीला आता डोळाच
लईच गाणे येते हो.
एक काम कर ना, आता चहा कर मला.
आता एक काम करा ना, आता मी थकले ना, चहा ठेवा मला थोडा वेळ.
मी चहायला चहा आता काय हा अर्ध टाकू?
हा मस्त ते अद्रक टाका बरं का, अद्रक टाका.
हा
अहो अद्रक अद्रक हा मस्त बनवून आणा.
चहायला पण का आता कसं वाटतंय? एकदम खुश.
बाई, एवढ्या दिवसापासून मी तुमची याची वाट पाहत होते, तुम्हाला आज जसं काही सोडावंच लागलं.
मला यायची वाट पाहत होती, मी काय काय बनवतो काय येडी?
अहो, यायची नाही हो.
मग?
बाई लय चावट आहे तुम्ही, जा.
हा?
चहा ठेवा मला वा.
चावेल नाही का मी एकदम?
चावट चावट.
चावट. बरं एक काम कर ना, आपण चहा आहे ना असा प्यायचा, एक फुरका तू मारायचा आहे. आपण एकच गालासात घेऊ कपात घेऊ.
तुम्ही आज आहे ना लईच नव्या नवर देवासारखं करू राहिले.
बरं, तुला कसं वाटलं आता?
हा? बरं का, मला एकदम भारी वाटलंय.
हा.
फक्त मला आहे ना आता चहाची गरज आहे.
असं का?
हा, मस्त फर्स्ट क्लास चहा बनवा, मस्त हॉटेल सारखा.
ए फर्स्ट क्लास गाडी असते, रेल्वेला डबा असतो, चहा फर्स्ट क्लास नसतो, स्पेशल असतो, स्पेशल.
या लवकर.
आणतो.
बाई आज काय चमत्कार झाला. हं, म्हाताऱ्याचा एकदम नवतरणच झाला. हं, काय मला घरात काय नेलं न काय काय बाई, याच दिवसाची न याच सुखाची वाट पाहत होते एवढ्या दिवसापासून. काय बाबाच्या अंगात चमत्कार झाला काय माहीत बाई. जाऊ दे चल, मरू दे आता, आरामशीर झोपून घेते.